पूर्णा नांदेड रेल्वे रुळाखाली जलतळाची स्थिती, नागरिक त्रस्त, वंचित बहुजन आघाडीचा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा. पूर्णा शहराजवळील नांदेड रेल्वे रुळाखाली रस्त्यावर मागील काही दिवसापासून मोठ्या प्रमाणात पाणी साचले असून संपूर्ण रस्ता जलतळासारखा झाल्याने तेथून प्रवास करणाऱ्या नागरिकांना व वाहनधारकांना प्रचंड अडचणींचा सामना करावा लागत आहे. हा रस्ता पूर्ण शहराला जोडणारा महत्त्वाचा मार्ग असून दररोज शेकडो वाहनांची ये जा यावरून होत असते. मात्र साचलेल्या पाण्यामुळे वाहतूक ठप्प होण्याच्या स्थितीत असून अपघाताचा धोका देखील कायम आहे. या संदर्भात वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जिल्हाधिकारी व नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांना निवेदन सादर करण्यात आले आहे. रस्ता तात्काळ मोकळा करून नागरिकांना दिलासा द्यावा अशी मागणी करण्यात आली आहे.
हमारे जाने का रास्ता है ये, ऐसे हमारे बाल बच्चे हम परसों दिन गिर गए तो इसका कौन जिम्मेदार है? रेलवे है क्या, कौन है? अपना नगर सेवक है या नगर अध्यक्ष है? ये ऐसा रास्ता अभी गाड़ी मेरे यहाँ पर गिर गई, इसका जिम्मेदार कौन है?
ते पाणी जे सासालं, ह्या पाण्यामुळं इतका लय नुकसान व्हायले प्रचंड. खेड्याचे लोक याला सुद्धा इथं जरबतात, टिकून जातात, कोणी पायानं जात आहे, कोणी गाड्या सोडून जात आहे. इतके हाल बेकार आहे. याच्याकरता हे कोण जे गुत्तेदार आहे, कोणी रेल्वेचं असेल, या रोडचे कोण कंत्राटदार असेल, याच्यावर योग्यशीर कारवाई करण्यात येईल अशी आमची ग्रामीण भागातल्या लोकांची मागणी आहे.
रेल्वे रुळाखालील पाणी तात्काळ हटवले नाही तर तीव्र आंदोलनाचा इशारा देखील वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष सुनील मगरे यांनी दिला आहे.
ठिकाणी माझ्या मागं जो रस्ता दिसतोय, जे पाणी दिसतंय, हा पूर्णा नांदेड प्रमुख रस्ता आहे आणि ह्या रस्त्यावर हजारो वाहनं दररोज ये जा करतात. मुख्य रस्ता असल्यामुळं या ठिकाणाहूनच प्रत्येकाला जावं लागतं. या ठिकाणाहून प्रशासकीय अधिकारीसुद्धा ह्या रस्त्यानं जातात आणि राजकीय नेतेसुद्धा ह्याच रस्त्यानं जातात. ह्या ठिकाणी दयनीय परिस अवस्था आहे. प्रत्येक अधिकारी ह्या रस्त्याचा वापर करतो, पण कुठलाही अधिकारी ह्याच्यावर काही कारवाई करायला तयार नाही. काल माननीय जिल्हाधिकारी यांना ह्याविषयी निवेदन दिलं की हे रस्त्याचं पाणी काढलं पाहिजे. त्याचबरोबर मी तहसीलदार पूर्णा यांनासुद्धा निवेदन दिलं आणि पूर्णेचे सी ओ मुख्याधिकारी यांनासुद्धा ह्या विषयावर निवेदन दिलं, पण हे निबरगट्टा अधिकारी कुठलीही कारवाई करायला तयार नाहीत. यांना फक्त टक्केवारी घेऊन काम करण्याचं एवढंच यांना कळतं. आमच्या पूर्णेचा नालायक सी ओ फक्त टक्केवारी घेण्यासाठी कधी मधी पालिकेत येत असतो. त्यांना मी सांगू इच्छितो, जर हे दोन ते तीन दिवसामध्ये पाणी काढलं नाही तर ह्या दोन तीन दिवसानंतर वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं तीव्र स्वरूपाचं आंदोलन करतील आणि आम्ही ह्या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करतील. जोपर्यंत हे पाणी काढल्या जाणार नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही.
Nitin Bansode, Ekmat digital, Purna.
Thanks for watching Ekmat Digital.